Hello, welcome back. खूप दिवसांनी आज व्हिडिओ बनवला आहे. तर हो, आजची आपली रेसिपी आहे vegetable hot and sour soup. थंडीचे दिवस संपतच आलेले आहेत, तरी घरोघरी सगळ्यांना सर्दी खोकला चालूच झालेला आहे. तर त्यासाठी मी आज तुम्हाला ही खास रेसिपी घेऊन आलेली आहे. दिसायला अत्यंत छान आणि चवीला तर एक नंबर असं हे सूप मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती बघून घेऊया. तर त्यासाठी इथे मी अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून पत्ताकोबी घेतलेला आहे, गाजर, बीन्स आणि फ्लॉवर घेतलेला आहे. इथे आपण कांदा पण वापरणार आहोत. घेतलेल्या आपण सर्व भाज्या इथे आपण बारीक चिरून घेणार आहोत चॉपरच्या साहाय्याने. त्यानंतर आता ह्या सर्व भाज्या मी कुकरला साधारण 10 मिनटं शिजून घेणार आहे. आपल्याला शिट्टी काढायची नाही आहे, फक्त शिजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं की आपल्याला इथे शिट्टी काढायची नाही आहे, फक्त आपण 10 मिनटं फुल गॅसवरती ह्याला शिजून घेणार आहोत. चवीप्रमाणे आता यामध्ये आपण मीठसुद्धा इथे घालून घेणार आहोत. आता कुकरला आपल्या सर्व भाज्या शिजून घेईपर्यंत मी इथे कढई घेतलेली आहे. त्यामध्ये साधारण 1 चमचा तूप टाकून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बारीक केलेलं लसूण टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे मी अद्रक यामध्ये टाकत आहे. अद्रक पण आपण बारीक किसून घेतलेला आहे. बारीक किसल्यामुळे अद्रकाची छान चव सूपला लागणार आहे. त्यानंतर इथे एक कांदा कट करून घेतलेला आहे. कांदा आपण बारीक कट करून घेणार आहोत व हे सर्व मिश्रण आपण एकजीव होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट इथे म्हणजे ही आहे की इथे मी कॉर्नफ्लॉवरचा यूज न करता राईस फ्लॉवर यूज करत आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की राईस फ्लॉवरनी जो सूपला थिकनेस येतो तो येईल का? तर हो, राईस फ्लॉवर जरी तुम्ही वापरलं तरी तीच थिकनेस ॲज it is कॉर्नफ्लॉवरसारखी येते, उलट चव त्याची जास्त छान होते. आणि मी ते राईस फ्लॉवर्स वापरत आहे. त्या अशा पद्धतीने आपण त्यात पाणी टाकून त्याच्या सर्व गुठळ्या आपण फोडून घ्यायच्या आहेत आणि 2 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे.
आपण साईडला 2 मिनटं ठेवून देणार आहोत. त्यानंतर आता आपल्या कढईतला कांदा छान प्रकारे भाजलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी लगेच आता सोया सॉस, टोमॅटो केचप घालून घेणार आहे आणि जे आपण राईस फ्लॉवरचं पेस्ट केलेलं आहे ती पण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व एकजीव करून घेऊन आपल्याला मंद गॅसवरती साधारण 2 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तर आपण तोपर्यंत आपले व्हेजिटेबल शिजून झालेले आहेत ते आपण ह्यामध्ये आता घालून घ्यायचे आहेत. चला तर बघूया आपले व्हेजिटेबल तयार झालेत का नाही. कुकरमध्ये आपले व्हेजिटेबल एकदम छान पद्धतीने शिजून झालेले आहेत. आपण शिट्टी काढणार नाहीत, फक्त 10 मिनटं गॅसवरती फुल फ्लेमवरती ठेवणार आहोत. हे आपले तयार झालेले आहेत व्हेजिटेबल सूपसाठी. मिनटं कमी गॅसवरती ठेवून ह्याला अशी उकळी फुटत आहे. आता यामध्ये आपण शिजलेले व्हेजिटेबल आपण यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व एकजीव होईपर्यंत आपण त्याला मिक्स करून घ्यायचं आहे व 10 मिनिटं आपण ह्याला उकळी काढण्यासाठी सोडून देणार आहोत. आणि अशा सोप्या पद्धतीचं आपलं व्हेजिटेबल हॉट सोर सूप तयार झालेलं आहे. घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. करायलाही अत्यंत सोपे, चवीलाही खूप छान असं हे सूप आहे. सर्दी खोकला झाल्यानंतर तर हा उत्तम उपाय आहे, त्यामुळे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हो, जर तुम्हाला माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली की नाही. तर तोपर्यंत thank you, धन्यवाद.